नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. ही बातमी आहे सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा वाढवल्याची. यापूर्वीचा शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी शासनानं जारी केला होता. त्याच शासन निर्णयाला अनुलक्षून आज दिनांक 11 मार्च 2025 रोजी शालेय शिक्षण विभागानं एक शासन निर्णय जारी केला आहे. या शासन निर्णयात नक्की काय म्हटलंय, याचा फायदा नक्की कुणाला होणार आहे, हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पाहणं आवश्यक आहे. जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचे बटन दाबून लगेच सबस्क्राईब करा. तसेच बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळू शकतील. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. तर मित्रांनो, आज रोजी जारी झालेल्या शालेय शिक्षण विभागाच्या या शासन निर्णयात नक्की काय म्हटलंय ते आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरून जाणून घेऊया. जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी, 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान ऑब्लिक मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन परिपत्रक क्रमांक अनियो 2023/प्रक्र 28 TNT 6, Madame Cama road, Hutatma Rajguru Chowk, Mantralaya, Mumbai 32, दिनांक 11 मार्च 2025. प्रस्तावना. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान ऑब्लिक मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक 2मध्ये ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील हे स्पष्ट केले आहे.
वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान ऑब्लिक मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान ऑब्लिक मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान ऑब्लिक मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष अशी वाढविण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार वसंत महाजन, तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यावर या शासन निर्णयाप्रमाणे तसेच दिनांक 10 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे अन्याय झाला यात वाद नाही. कारण सेवानिवृत्ती उपदान वाढवण्याची मागणी सातवा वेतन आयोग लागू असल्यापासूनची आहे.
त्यामुळे जे कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या काळात सेवानिवृत्त झालेत त्या सर्वांना हा निर्णय लागू होणं गरजेचं आहे. मात्र शासनानं हा निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2024 पासून लागू केला आहे. खरं तर ज्यांना ज्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे त्यांना त्यांना समन्यायी तत्वानं लागू करणं आवश्यक आहे. तशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी संघानं यापूर्वी शासनाकडं केली आहे. त्याबाबतचं निवेदन शासनाला दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आलंय. तर मित्रांनो, या शासन निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समधून नक्की कळवा, जेणेकरून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचू शकेल आणि त्यांना जरूर तो न्याय मिळेल. तसेच हा व्हिडिओ निवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात हा व्हिडिओ वेगवेगळ्या ग्रुपवर फॉरवर्ड तसेच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.